रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका राऊत साहेब बच्चू कडूंनी आंदोलनाच्या माध्यमातून पूर्ण नागपूर चक्का जाम केला आहे शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करा यासह विविध मागण्या आहेत आणि बारा वाजेपर्यंतचा आज दुपारी बारा पर्यंतचा अल्टिमेटम सरकारला दिला गेला

बच्चू कडू यांना अर्बन नक्षल्यात ठरवायचा प्रयत्न होतो काय शहरी नक्षलवाद या राज्यामध्ये कोणीही आंदोलन केलं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर निवडणुकीच्या मुद्द्यावर मतदार यादीच्या प्रश्नावर बेरोजगारीच्या प्रश्नावर शेतकऱ्यांनी त्यांच्या हक्कासाठी काही मागण्या केल्या तर सगळ्यांना अर्बन नक्षल्यात ठरवायचं आणि ह्याच्यामध्ये माओवादी घुसले असं घोषित करून टाक आता बच्चू कडू हे एक आंदोलन करत आहे बच्चू कडू कालपर्यंत तुमच्याबरोबरच होते मधला एक काही काळ वगळला तर बच्चू कडू आणि देवेंद्र फडणवीस हे गळ्यात गळे घालून फिरतच होते ना किंवा भाजपवाले आणि बच्चू कडू हे गळ्यात गळे घालून फिरत होते पण आता बच्चू कडू किंवा त्यांच्याबरोबरचे त्यांचे सहकारी जे आंदोलनात सहभागी झाले किंवा हजारोच्या संख्येने लोक त्यांच्याबरोबर चालत आहेत हे अर्बन नक्षलाईट झाले मागण्या काय आहेत सातबारा कोरा करा ही मूळ मागणी कोणाची आहे ही मूळ मागणी उद्धव ठाकरे साहेबांची आहे सातबारा कोरा करा नाहीतर चालते व्हा ही मागणी उद्धव ठाकरे यांची आहे शिवसेना पक्षप्रमुख आणि त्या मागणीने जर परत जोर धरला असेल तर आंदोलकांना अर्बन नक्षलवादी ठरवणं हे कितपत योग्य आहे आंदोलन केलं की त्याला अर्बन नक्षलवादी ठरवायचं मग भ्रष्टाचाराने अर्बन नक्षलवादी का ठरवत नाही तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळातल्या तुमच्या मंत्रिमंडळात ज्या अनाकोंडा बसल्या सगळे बरं का त्या अनाकोंडांना तुम्ही अर्बन नक्षलवादी का ठरवत नाही आत्ता माझ्यासमोर आता ह्या पण तुम्ही अर्बन नक्षलवादी ठरवा नाशिक त्र्यंबकला जो सिंहस्थ कुंभवेळा होतो आहे त्याच्यामध्ये प्रत्येक पावला पावलावर भ्रष्टाचार सुरू आहे साधारण पंधरा ते वीस हजार कोटीचं बजेट हे गुजरातच्या ठेकेदारांना वाटून द्यायचं आहे आणि त्या गुजरातच्या ठेकेदारांनी महाराष्ट्रातले मग छोटे मोठे कंत्राटदारांना मेहरबानी खात्यात कामं द्यायची हे सध्या गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांचं कार्य सुरू आहे आणि त्यासाठी माझ्याकडे काल शेतकरी आली नाशिक त्र्यंबकेश्वर रस्ता जो सिंहस्थाच्या नावाखाली त्याचं रोड वाइंडिंग सुरू करत आहे त्याची गरज नाही आहे खरं म्हणजे आणि दोन्ही बाजूनी हे जे आहे नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण हे दोन्ही बाजूनं जागा ताब्यात घेऊन शेतकऱ्यांच्या घरांवर अधिकृत घरांवर शेतकऱ्यांच्या व्यवसायावर काही लहान लहान हॉटेल्स आहेत दुकानं आहेत त्याच्यावरती परवानगी आहेत शासनाच्या मंजुरी आहेत त्याच्यावरती बुलडोझर फिरवून हजारो शेतकऱ्यांना नाशिक त्र्यंबक रोडला तुम्ही उद्ध्वस्त आणि बेघर करताय बेरोजगार करताय त्याची गरज नाही आणि शेतकरी तिथे आता उपोषणाला बसले गेल्या आठ दिवसापासून शेतकऱ्यांचं उपोषण सुरू आहे राज्याचे मुख्यमंत्री म्हणतात तर राज्यात सगळं आलबेल आहे कोणावरती अन्याय होणार नाही सोलापुरामध्ये उपोषणाला बसले शेतकरी नाशिकमध्ये हे जे शेतकरी आहेत हे मी तुम्हाला सांगतो की साधारण ही बारा तेरा गावं आहेत ही पिंपळगाव बहुला बेळगाव ढगा मैरावणी तळेगाव अंजिनेरी अंजिनरी खंबाळे पेगलवाडी साधारण सोळा गावांचा शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे त्यांच्या शेतातून रस्ते नेत आहे काय गरज काय सिंहस्थ येईल आणि जाईल पण तुम्ही आमच्या शेतकऱ्यांचे रस्ते ताब्यात घेऊन तिथे आता उपऱ्यांना तिथे देणार शेतकरी उपोषणाला बसला आहे अजून तिथे गिरीश महाजन गेलेले नाही आहेत पालकमंत्री मुख्यमंत्र्यांकडे जाऊन शेतकरी थकलेले आहेत भाजपचे आमदारसुद्धा जाऊन थकले काय शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करायचं बच्चू कुडू रस्त्यावरती आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांसह मुंबईत मनोज जरांगे पाटलांनी आंदोलन केलं इतर समाजाचे लोक आंदोलन करतात या राज्यामध्ये कमालीची अस्थिरता आणि अशांतता मग आणि आवाज उठवला की अनाकोंडा येणार महाराष्ट्रात मुंबईत आणि सांगणार विरोधकांना दुर्बिणीत दुर्बिणीतून बघायला शिल्लक ठेवू नका ही तुमची भाषा अशा प्रकारची भाषा इदी अमीनने केली इदी अमीन, के अमीन। त्यानंतर हे भाजपचे लोक करतात विरोधकांना संपवायचं आंदोलन करणाऱ्यांना संपवायचं त्यासाठी कठोर कायदे आणायचे बच्चू कडू यांचं आंदोलन जे आहे शेतकऱ्यांचं आंदोलन माझ्या माहितीप्रमाणे ते राजकीय आंदोलन आहे त्याच्यामध्ये अ राजकीय लोक आलेले आहेत आता पंजाबचा शेतकरी किंवा हरियाणाच्या शेतकरी जेव्हा दिल्लीच्या सीमेवर बसला होता तेव्हा नरेंद्र मोदी आणि त्यांच्या लोकांनी सांगितलं त्यात अतिरेकी घुसलेले यांना अतिरेक्यांचा पैसा इकडे येतो आहे आता बच्चूकडूनच्या आंदोलनातसुद्धा तुम्ही असं म्हणा की यांच्याकडे माओवाद्यांचा पैसा येतो आहे अतिरेक्यांचा पैसा येतो आहे आणि हे आंदोलन तुम्ही दडपण्याचा प्रयत्न करा शेतकऱ्यांनी आपला आवाज उठवायचाच नाही का शेतकऱ्यांची साधी मागणी मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला अद्याप मदत मिळालेली नाही काल मुख्यमंत्री खोटं बोलले कोणाच्या खात्यात पैसे जमा झाले शेतकऱ्यांना घेऊन या आमच्यासमोर घेऊन या मराठवाड्यातला शेतकरी हवाल दिला आहे सोलापूरचा शेतकरी हवाल दिला आहे विदर्भातला शेतकरी हवाल दिला आहे आणि तुम्ही काय मजा मारताय भाजपचे टॉवर्स चौपाटीवरती उभे करताय हे काय सरकार आहे का बच्चूकडून आमच्या आजही सहकारी आहेत बघा इथे सहकारी असण्याचा आणि नसण्याचा प्रश्नच नाही बच्चू कडूंचं आंदोलन हे शेतकऱ्यांचं आंदोलन हे सगळे कधी काळी शरद जोशी यांचे समर्थक आणि त्यांचे कार्यकर्ते होते शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी संघटना ही बिगर राजकीय संघटना होती शरद जोशींबरोबर मी सुद्धा काम केलंय मला शरद जोशींची कल्पना माहिती आहे का शेतकऱ्यांसंदर्भात प्रत्येक शेतकऱ्याचा आणि प्रत्येक पक्षाच्या पाठिंबा शेतकऱ्यांच्या प्रश्नावर ते एकत्र असायला औषध या आंदोलन प्रकरणीय आता मंत्री बावन तुळे मध्यस्थी करणार आहे म्हणजे काय करणार निश्चित आहे कृषी मंत्र्यांनी तिकडे जा बघा मनोज जरांगे जेव्हा बसले तेव्हा राधाकृष्ण विखे पाटलांना पाठवलं त्यानंतर आता बच्चू कडूंच्या संदर्भात बावनकुळे जाणार मग मुख्यमंत्री काय करत शेतकऱ्यांना तरी सामोरे जा या राज्याचा शेतकरी जी तुमची प्रजा आहे तुम्ही त्यांना तरी सामोरे जा तुम्ही त्यांनाही सामोरे जायला जा घाबरताय जा। तुम्ही कसले मग तुम्ही सामोरे कोणाला जाताय तर आमच्यासारख्या राजकीय विरोधकांवर तुम्ही हल्ले करता कुठे गुन्हे दाखल करताय कार्यकर्त्यांना दडपशाने तुरुंगात टाकताय शेतकऱ्यांसमोर जाण्याची हिंमत दाखवा स्वतः बावनकुळांना कशाला पाठवते बावनकुळ्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं दोन दिवसात मी काढतो बावनकुळ्यांच्या मी परत रिपीट करतो बावन कुळांचे घोटाळे आणि भ्रष्टाचाराची प्रकरण मी दोन दिवसात बाहेर काढतो जाऊ द्या आठवडा होते आहे फाईल तयार तुम्ही त्यांना पाठवतो त्यांची प्रॉपर्टी विकली तरी शेतकऱ्यांचा साथ बराव काल मुख्यमंत्री असं म्हणाले की आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्राचा पप्पू होऊन मग पप्पू कोण आहे त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या प्रकारे राहुल गांधीचा उल्लेख विरोधक पप्पू असा करतात कोणी करत नाही राजकीय तीस हजार कोटी रुपये राहुल गांधींना पप्पू ठरवण्यात खर्च केले तीस हजार कोटी रुपये आय टी माध्यमातून सगळ्या माध्यमातून पण राहुल गांधी ठामपणे उभा आहे राहुल गांधी लोकसभेतला विरोधी पक्ष आहे राहुल गांधीने स्वबळावर शंभर जागा निवडून आणलेल्या आहेत आणि राहुल गांधी तुमच्या ढुंगणाखाली बुडबुडे आणतोय हे पप्पूचं काम नाहीये राहुल गांधी हा देशाचा लोकनायक आहे लोकनेता आहे ही तुमची पोटदुखी आहे नरेंद्र मोदी लोकनेते नाही आहेत नरेंद्र मोदी आणि अमित शाही बुडबुड आहेत भ्रष्टाचाराच्या पैशातून निर्माण झालेले तुम्ही राहुल गांधीला घाबरताय आणि तुम्ही आदित्य ठाकरेंनाही घाबरताय ज्या पद्धतीनं आदित्य ठाकरे यांनी एक प्रेझेंटेशन केलं हां निवडणूक आयोगाच्या भ्रष्ट कारभाराचं त्याला तुम्ही घाबरताय याचा अर्थ आदित्य ठाकरे यांनी जे मुद्दे मांडले ती कट्ट्यार काढली ती कट्ट्यार तुमच्या काळजात घुसलेली आहे राहुल गांधीला पप्पू म्हणणं देशाच्या लोकसभेतील विरोधी पक्ष नेत्याला पप्पू म्हणणं हा या लोकशाहीचा आणि संसदेचा अपमान आहे मिस्टर फडणवीस हे लक्षात घ्या एक विषय आहे महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या अॅनोकॉनडाला अनन्य सागर महत्व आलं आहे आज सामना संपादकीय आहे की अनोकॉन्डा आला रे अनाकोंडा आला रे पळा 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 अनाकोंडा आला रे पळा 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 अनाकोंडा आलाय ना येतोय भारतीय जनता पक्ष सगळ्यात मोठा अनाकोंडा काही गिळतो अनाकोंडा काहीही गिळतो अनाकोंडा भूखंड गिळतो अनाकोंडा विधानसभा गिळतो अनाकोंडा एकाच वेळा चाळीस चाळीस आमदार आणि खासदार गिळतो अनाकोंडा देशाचा सुप्रीम कोर्ट गिळतो अनाकोंडा निवडणूक आयोग गिळतो अनाकोंडा मरीन लाईन्सवरचे भूखंड गिळतो या अनाकोंडापासून आपण सावधरा अनाकोंडाला आता मुंबई गिळायची अनाकोंडाला मुंबई गिळायचे अनाकोंडाला मराठी माणसाचं अस्तित्व गिळायचं त्याच्यामुळे अनाकोंडा आलयाला अन्याकोंडापासून सावधरा ही आमची घोषणा आहे नाही एकनाथ शिंदे असं म्हणतात एकनाथ शिंदे ठाकरे हे सुद्धा एनाकोंड्या त्यांनी एना मुंबई महापालिका गिळली मिठीतला गाय गिळिला महापालिकेतला भ्रष्टाचार केला असे अनेक उदाहरण शिंदे दिलेले कोण आहेत एकनाथ शिंदे मला जरा समजून सांगा एकनाथ शिंदे हे अनाकोंडाचं पिल्लू आहे एकनाथ शिंदे अनाकोंडाचं पिल्लू आहे त्याचा बाप अनाकोंडा दिल्लीत आहे तेव्हा अनाकोंडा आपल्या एक बापाचा सूर मिसळणार ना या अनाकोंडाने काय काय गिळलं आहे आता सामना वाचला तर कळेल ह्या अनाकोंडा फक्त कंटे पैशाने भरले कंटेनर गिळतो बरं हा जो अॅनाकोंडा आहे तुम्ही तुझं नाव घेत आहे तो पैशाने भरलेले ट्रक टेम्पो एवढाच गिळतो त्याचं डायट असतो हा डायट वाला अॅनाकांडा या दुसरा काय चालत नाही तो फक्त पैशाने भरलेले कंटेनरच उपवासाचे पदार्थ म्हणून खातो राहू साहेब मतदार याद्यांच्या घोटाळ्यासंदर्भात न्यूज एटीन लोकमतने स्पेशल स्टोरी केलेली आहे ज्यामध्ये बेलापूर मतदारसंघामध्ये चक्क शौ, सार्वजनिक शौचालय सुलभ शौचालयाचा पत्ता समोर आलेला आहे ना मंदा म्हात्रे ज्या भाजपच्या आमदार आहेत त्यांनी मतदार यादीतला घोटाळा ऐरोली आणि बेलापूरमधला बाहेर काढला स्वतः आमच्या सोडून द्यावं आम्ही तर करतोच आहोत म्हणजे बेलापूर मतदारसंघामध्ये साधारण चाळीस हजार बोगस डुप्लिकेट आणि ऐरोली मतदारसंघात साधारण तेवढीच मतदान मतदार डुप्ली खोटे पत्ते शौचालयाचे पत्ते हां रेल्वे ट्रॅकचे पत्ते घरांचा पत्ता नाही माणसांचा पत्ता नाही लोकं येऊन मतदान करून घेतले जिथे नरेंद्र नितीन गडकरी यांना हरवण्यासाठी साडेतीन लाख मतं त्यांच्याकडून डिलीट केली हे काय घेऊन बसलं कोण आता कोण नागपुरात ही मतं कोण डिलीट करणार मला आश्चर्य वाटतं की महाराष्ट्रातल्या भाजपा मुख्यालयाच्या कार्यालयाच्या उद्घाटनाला काल समस्त भाजपा परिवार हजर होते पण मला नितीन गडकरी दिसलेला तुम्हाला दिसले का आपण पत्रकार म्हणजे अगदी मुरलीधर मोहळपासून बरं का ते नारायण राणेपर्यंत सगळे सावजी चिकन उपस्थित होते पण ओरिजिनल भाजपा ज्याने या महाराष्ट्रामध्ये उभी केली हरवली सत्ता आणण्यात संघर्ष आणि सहभाग होता त्यांचा ते नितीन गडकरी महाराष्ट्राच्या भाजपाचं मुख्यालय होत असताना नितीन गडकरींना आमंत्रण होतं का पण नितीन गडकरी व्यासपीठावर दिसले का हा प्रश्न तुम्हाला का पडू नये हा संशोधनाचा विषय सगळं स्टेजवर सावजी चिकन होतं गडकरींच्या भाषा बाहेरून आले हा बाहेरून आलेल्यांचा पक्ष आहे जसे या महाराष्ट्र देशामध्ये बांगलादेशी घुसखोरांचा प्रश्न आहे तसा भाजपमध्ये सुद्धा घुसखोरांचा प्रश्न भविष्यात येणारच आहे पहा तुम्ही चला नव्या चेहऱ्यांना लक्षात या आता काम सुरू आहे या विषयावरती पक्षामध्ये मंथन सुरू असतं शिवसेनेचे पक्षप्रमुख यांनी काय निर्णय घेतलेले असतात ते योग्य वेळी समोरच्या मोर्चाची काय तयारी आहे उद्या सर्वपक्षीय बैठक आहे यशवंतराव चव्हाण मध्ये त्यात माननीय शरद पवार श्री उद्धव ठाकरे श्री राज ठाकरे काँग्रेसकडून ज्येष्ठ नेते येतील डाव्या पक्षांचे लोक येतील सगळे प्रमुख लोक तिथे उपस्थित राहतील आणि आम्ही पुढली रणनीती ठरवू मोर्चाचा मार्ग निश्चित आहे का कारण काही ठिकाणी फॅशन स्ट्रीट मोर्चा फॅशन स्ट्रीट वरूनच निघेल तो योग्य आहे मी वारंवार सांगतोय काही ठिकाणी गफलत झालेली आहे पण मोर्चा फॅशन स्ट्रीट वरून निघेल मेट्रोच्या मार्गे महापालिकेजवळ येईल आंदोलन चालू आहे प्रस्ताव लॉक किया जा रहा दुसरे दिन कहा कि मंत्री और इसको मानिक भाषा की जाएगी मंत्री तो जूते मारने के लायक है महाराष्ट्र के लेकिन जिस तरह से उनकी भाषा है वो ठीक नहीं बात ऐसी है कि किसान अपनी मांग लेकर महाराष्ट्र के सड़क पर उतरा है उनका क्या कहना है कर्ज माफी करो उनका सात बारह जो है वो कोरा करो और दूसरी बात है यहाँ कि मराठवाड़ा के किसानों को अब तक जो बाढ़ग्रस्त है उनको अब तक मदद नहीं मिली किसान अगर ये बोल रहे हैं कि हमें हमें पूरी कजम माफी करो ये उद्धव ठाकरे जी की मांग है सात बारह खुरा करो तो उनको आप अरबन नक्सलवादी नक्सलाइट बोल रहे हो सरकार जो सरकार के खिलाफ आवाज उठाएगा वो अरबन नक्सलाइट बाकी उनके सरकार में जो तो भ्रष्टाचार्य बैठे हैं हाँ वो सब शंकराचार्य बैठे हैं